अब्दुललाटचं नाव बदलणार, अमृतलाट नाव ठेवण्याचा ठराव, ग्रामसभा गाजली. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट गावचं नाव बदलून अमृतलाट नाव ठेवण्याचा ठराव ग्रामसभेत करण्यात आला. अब्दुललाट गावच्या नावाच्या नामांतरावरून गदारोळ झाला. ग्रामसभेत बहुमताने अमृतलाट या नावासाठी ग्रामसभेत बहुमताने ठराव करण्यात आला. या नावासाठी मोठ्या प्रमाणात तरुण, महिला, युवती, ग्रामस्थ यांनी जोरदारपणे समर्थन दर्शवलं. काहींनी यासाठी विरोध करत विशेष ग्रामसभा बोलावण्यात यावी व निर्णय घ्यावा असे मांडला. परंतु ग्रामसभेत ठराव हे बहुमताने मंजूर करण्यात येतात असं ग्राम प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं. तसेच समतानगर येथील राहणाऱ्या ग्रामस्थ व महिलांच्या ठिय्या आंदोलनाची भूमिका, नामांतराचा विषय यावरून गदारोळ होत असताना कुरुंदवाड पोलीस स्टेशनकडून दखल घेत पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी ग्रामविकास अधिकारी विजयसिंह राजपूत, सरपंच कस्तुरी कुरुंदवाडे, आरोग्य विभागाचे अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य आदींसह अशोक चौगुले, रमेश शेट्टी, भूपाल गिरमल, आदगोंडा पाटील, अनिल चौगुले, रमेश चव्हाण, सागर गिरमल, अभिजित पाटील, भाऊसाहेब कदम, सागर चौगुले यासह मोठ्या संख्येने महिला, युवक, युवती, पोलीस अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.